Hello, good morning students. बघा मित्रांनो, अशा प्रकारे लहान मुलांना इंग्रजी शिकवा. कसं शिकवायचं सर? How to teach? मी तुम्हाला सांगतो मित्रांनो. इकडे बघा, Education is the milk of tigress. पहा काय म्हणतो मी, Education is the milk of tigress, whoever whoever drink it will not stop growling. पहा म्हणजे काय मित्रांनो, शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे. शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, जो कोणी प्राशन करील तो गुडगुडल्याशिवाय राहणार नाही. मग तुम्हाला वाटत नाही की माझं छोटंसं बाळ आहे, त्यांनी सुद्धा शिक्षण घ्यावं आणि शिक्षण घेतल्यानंतर त्याच्यामध्ये जे जे परिवर्तन होणार आहे मित्रांनो, ते परिवर्तन फार महत्त्वाचं आहे. आजकालची मुलं पहा, दहावी झाली म्हणते बाबा, तिच्या नवऱ्याला म्हणते मोबाईल घेऊन द्या बाळा, मोटरसायकल घेऊन द्या. मग तो मोटरसायकल घेऊन काय करतो बघा, आपली गाडी घेतो, हातात मोबाईल आणि भिर कॉलेजला, थोडंफार हजेरी दिली की निघले बाहेर बोंबलत कुठे फिरायला. म्हणजे पहा, असं काही मुलं करतात, सर्व नाही म्हणत मी, काही मुलं असे असतात. मी बऱ्याच मुलांचं निरीक्षण करत असतो आणि मग आपला मोबाईल, आपली गाडी आणि ती मुलगी कुठे निघली बघून. म्हणजे सांगायचं तात्पर्य काय मित्रांनो, की आपल्या मुलांचं जे आपला जे मुलांचा मोबाईल आहे ना, तो तपासत जा. तुमची मुलगी असो किंवा मुलगा असो, तो कॉलेजला जाऊन आल्यानंतर दिवसभर त्याने कुणा कुणाला फोन लावले, चॅटिंग कसं करतो पहा. आता मी जेव्हा कुठं बसमध्ये प्रवास करतो ना, तर त्या प्रवासामध्ये बघतो मोबाईल, मुलगीचा मोबाईल बघतो, तर त्यावेळेस मला लक्षात येतं तिकडून काहीतरी चॅटिंग करते आणि ती हम हम जसं काय गाय गाय जसं करते ना, हम आता एच डबल एम हम, अरे मग तो काय चाललंय आणि अभ्यास मायचा पत्ता नाही. तात्पर्य काय मुलांनो, की आपल्या मुलांचे मोबाईल तुम्ही चेक करत जा. ते मुलांना कोणाला बोलतात, चॅटिंग कशी करतात आणि काय करतात, का का बघत जा. कारण अभ्यासावर जर लक्ष सोडून ते तिकडे जास्त गुंग असतात. इकडून मायापाला पैसे जरी नसले, हप्त्यावर गाडी घेते, मुलाला घेऊन देते, हप्त्यावर फोन घेते, मुलाला घेऊन देते. आणि आपला मुलगा कुठे चालला हे आपलं बघणं फार महत्त्वाचं आहे. नाहीतर काय मित्रांनो, आपण कितीही पैसे कमावून ठेवले तर त्या मुलाचा त्या मुलाला त्याचा फायदा होणार नाही, शेवटी तो राख लावणार. म्हणून सांगत असतो की मित्रांनो, नेहमी आपल्याला लक्ष ठेवायचं आहे की आपल्या मुलांचे मित्र तपासा. बघा इकडं आता इथं, आणि ते करत असताना आपल्याला काय करायचं आहे, त्याला प्रश्न विचारायचे आहेत. मग इंग्रज असं करत करत असताना सुद्धा आपल्याला इंग्रजी कशी शिकवायची? मग कसं म्हणणार सर? आपले लहान मुलं असतात, त्यांना काही प्रश्न सांगा ना, विचार त्याला तुझा मित्र कोण आहे, मग तो सांगेल ना. मग आपण त्याला मराठी भाषेमध्ये छोटा मुलगा आहे समजा, दहावीच्या लहान खाली असेल, त्याला विचारा who is your friend. इथं कसं लिहिणार तुम्ही त्याचं? त्यानंतर लिहिलं इथं तुझा, आपण म्हणणार त्याला तुझा मित्र कोण आहे. परंतु हे विचारत असताना आपल्याला त्याला इंग्रजी म्हण म्हणायचं आहे, तुझा मित्र कोण आहे असं नाही, तर who who is your friend. बघा असा प्रश्न केल्यानंतर तो सांगेल माझा मित्र यश आहे, माझा मित्र ध्रुव आहे, कोण असेल तो. म्हणजे छोटे छोटे वाक्य घेऊन सुद्धा आपण त्याची छोटे प्रश्न विचार त्याला, विचारल्यानंतर त्याचे उत्तर देईल आणि त्यामधून त्याचा इंग्रजीचा सराव शंभर टक्के होणार आहे. पहा, तुझा आवडता खेळ कोणता? पहा दुसरा प्रश्न घ्या, तुझा आवडता खेळ कोणता म्हणजे काय होईल बघा, त्याला आपण विचारायचे तुझा आवडता तुझा आवडता खेळ कोणता? मग तो सांगा ना त्यांना की बाळा हा माझा आवडता खेळ आहे. आणि त्याला तो सांगेल ना माझा my favourite favourite game is cricket, my favourite game is काय पण सांगेल तो. मग लिहिणार कसं, what is your favourite game? पहा, what what is your favourite F O R I T favourite game. पहा तुझा आवडता खेळ कोणता आहे, तो सांगेल ना आपल्याला my favourite game is cricket, कोणता कबड्डी जे असेल सांग. पुढचा प्रश्न, तुझे वडील काय करतात? पहा तुझे तुझे वडील काय करतात, तुझे वडील काय करतात. छोटे छोटे प्रश्न घेऊन आपल्याला मुलांकडून प्रॅक्टिस करून घ्यायची आहे. Practice makes man perfect. जोपर्यंत तुम्ही मित्रांनो प्रॅक्टिस करणार नाहीत तोपर्यंत तुम्ही काल दो आठ दिवसाखाली जे शिकला असेल ना, लहान लहान मुलं विसरून जातात. म्हणून त्यासाठी आपल्याला प्रॅक्टिस करणं फार जरुरी आहे. पहा तुझे वडील काय करतात, what does your father do. पहा what does what does what does your father do, F A T H father do. पहा what does your father do, तुझे वडील काय करतात. तो सांगेल my father is farmer, my father is a teacher, my father is a farm worker. बघा पुढचा घ्या, तुला काय करायला आवडते? पहा त्याला विचारा तुम्ही, तुला काय करायला आवडते.
तुला काय करायला आवडते? मग तो सांगतो ना, सर मला खेळायला आवडते, मला पोहायला आवडते, आहे का नाही, मला अभ्यास करायला आवडतो. मग आपण या ठिकाणी लिहायचं तिकडं बघा, इकडं तिकडे जाऊ, तुला काय करायला आवडते? मग ते आपण म्हणणार what do you like to do. असा त्याला प्रश्न, what do you what do you like to do, तुला काय करायला आवडते. पुढचा एक सांग, तुझा आवडता विषय कोणता? पहा, तुझा तुझा आवडता तुझा आवडता विषय कोणता? तुझा आवडता विषय कोणता? मग तो सांगेल माझा आवडता विषय मराठी आहे किंवा इंग्रजी आहे का हिंदी आहे, कोणता असेल तो सांगेल. मग तो इथे लिहायचो what is your favourite subject. पहा इथे लिहा, त्याचा प्रश्न विचारा मग इंग्रजीमध्ये what what is your favourite F A V O R I T subject S U B J E C T. पहा, असे आपल्याला मित्रांनो छोटे छोटे प्रश्न आपल्याला विद्यार्थ्यांना विचारायचे आहेत आणि विचारल्यानंतर प्रॅक्टिस करून घ्यायचे आहे. Thank you for watching. धन्यवाद.